नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आपल्याला joint pain असेल, गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा मग तुमच्या हातामध्ये बोटांमध्ये पेन असेल, तुम्हाला जिथे जॉईंट असतात तिथे, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या थंडीमध्ये खूप जास्त वाढतात. संधिवाताचा प्रकार असतो हा. तर तुम्ही बघू शकता माझ्या इथे मनगटामध्ये खूप जास्त पेन आहे आणि हाताच्या इथे जॉईंटमध्ये सुद्धा, इथे बोटांच्या मध्ये सुद्धा जिथे जिथे जॉईंट आहे तर तिथे भरपूर पेन होतंय. तर त्याच्यासाठी घरगुती उपाय आपण करतोय. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला लगेच आराम पण मिळणार आहे आणि कितीही तुमचा पेन असेल तर भरपूर लवकर तुमचा तो दूर होईल. आणि जेवढा तुमचा जास्त joint pain असेल ना तेवढा तुम्हाला दूर करण्यासाठी हा उपाय कामी येईल. चला मग बघूया. माझ्या पायामध्ये सुद्धा खूप जास्त joint pain आहे, मी जसं तुम्हाला आता दाखवलं. तर पाय मुरगळला असेल किंवा मग जराशी सूज असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर इथे बऱ्याच वेळा आपल्याला घरगुती उपाय काय करायचा हा समजत नाही. आपण फक्त वेगवेगळ्या क्रीम वगैरे वापरून बघतो, पण त्याचा काहीही परिणाम आपल्या म्हणजे दुखण्यावर होत नाही. आपण आपल्याला काय करायचं आहे, पाव चमचा halad घ्यायची, त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे, खायचं मीठ. आणि ते टाकल्यानंतर यामध्ये मी आता पाव चमचा mithiche dane टाकलेले आहेत. तर mithiche dane प्रत्येकाच्याच घरात अवेलेबल असतात, तर ते आपल्याला थोडेसे टाकायचे, त्यामुळे खूप जास्त परिणाम होणार आहे आपल्याला आपल्या दुखण्यावरती. बघू शकता mithiche dane थोडेसे टाकायचे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचे तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि मोहरीचं तेल टाकल्यामुळे आपल्याला जास्त उष्ण पदार्थ एकत्र करतोय आपण, उष्ण असल्यामुळे आपल्याला जिथे कुठे पेन होत असेल तिथे रक्ताभिसरण पटकन फटाफट व्हायला लागतं आणि जी सूज असते जिथे रक्त पुरवठा व्यवस्थित होत नाही किंवा मुरगळल्यामुळे तिथे शिर वगैरे दबली गेलेली असते, तर त्यामुळेच पेन थोडासा वाढलेला असतो. तर थंडीच्या दिवसामध्ये तसंच होतं, शरीराचं तापमान कमी असतं, त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा अशा दुखण्यांचा सामना करावा लागतो, म्हणजे joint pain सारख्या. तर बघू शकता गुडघेदुखीसुद्धा बऱ्याचदा वाढते थंडीमध्ये, बऱ्याच गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा मग हातामध्ये संधिवाताचा प्रकार असतो, तशा पद्धतीचे खूप जास्त आजार आपल्या मागे लागतात. तर थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्हालाही असं joint pain होत असेल तर हा उपाय नक्की करा. तेल मी टाकलेलं आहे 2 चमचे साधारण आणि हे सगळं मिश्रण भिजेल इतकंच तेल टाकले, खूप जास्त टाकायची पण गरज नाही आहे. आणि हे गरम करायचे मिश्रण गॅसवर आपल्याला, आणि गॅसवर गरम करत असताना 3 ते 4 मिनिट आपण बारीक असं गॅस करून ठेवलेला आहे, त्यावरती हा पॅन छोट्या पॅनमध्येच हे बनवायचं किंवा पळीमध्ये पण बनवलं तुम्ही तरी चालेल. अगदी छोटंसं कमी क्वांटिटीमध्ये असल्यामुळं फार जास्त मोठं पातेलं वगैरे खराब करायची गरज लागत नाही. याला थंड करून घेऊया.
गॅस मी आता बंद करते आणि याला थंड करून घेते. पूर्ण काळं होईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं. म्हणजे काय होतं की यामध्ये टाकलेल्या मेथीच्या बिया आहेत ना, तर त्या पूर्ण मेथीला यामध्ये शिजू द्यायचं आपल्याला. याचा पूर्ण अर्क आपल्याला या तेलात उतरू द्यायचा आहे. आणि जे प्युअर तेल आता आपलं तयार झाले ते काळपट अशा कलरचं इथे तयार झालेलं आहे. तर असं पूर्णपणे पूर्ण त्यातला अर्क उतरेपर्यंत आपण त्याला काय केलं की छान तळून घेतलेलं आहे मेथीलासुद्धा. मस्त तेल तयार झालेलं आहे. थंड करून घ्यायचे थोडंसं, खूप जास्त थंड पण करायची गरज नाही, अगदी थोडं कोमट असेल तो तेव्हा आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. अंदाजे आपण त्याला ओळखू शकतो. 2-3 मिनिट त्याला तसंच ठेवलं की ते हलकंसं थंड होतं. थंडीचे दिवस आहेत तर थंडी असल्यामुळे पटकन ते थंड पण होतं त्याचं टेम्परेचर. adrak घ्यायची स्वच्छ अशी आणि त्याला असं स्लाइस करून घ्यायच्या adrak च्या. adrak मध्ये पण उष्ण गुणधर्म आहे, त्यामुळे आपल्याला याच्याने सुद्धा खूप जास्त फायदा होणार आहे. बारीक अशा शिरा असतात आपल्या शरीरातल्या आणि स्किनच्या आतमध्ये, तर त्या पूर्णपणे ॲक्टिवेट होण्यासाठी या गरम पदार्थांचा वापर करून बनवलेलं हे तेल उपयुक्त ठरणार आहे. नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओज इझिली बघू शकाल. यामध्ये हे तेल मी असं ओतलेलं आहे, हलकं गरम आहे हे, फार जास्त पण थंड झालेलं नाही आणि फार जास्त कडक असं गरमसुद्धा नाही आहे. चटका बसेल एवढं गरम नसलं पाहिजे. आपण थोडंसं हात लावून याला बघू शकतो. आता हे तेल यामध्ये ओतल्यामुळे आणि adrak च्या स्लाईस थंडच असल्यामुळे हे हलकंसं कोमटच आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे अशा प्रकारचं काहीतरी रुमाल वगैरे, किंवा मग मी इथे पट्टी घेतलेली आहे अशी बांधण्यासाठी, तर कॉटनची ही पट्टी बांधूया आपण. जेव्हा माझ्या इथे मनगटामध्ये पेन आहे तर तो मी कमी करण्यासाठी हा उपाय केला, तर त्याच्यानंतर मला खूप जास्त फरक पडला आणि त्यामुळे मी हा उपाय तुमच्यासोबत इथे शेअर पण केलेला आहे. लगेच adrak च्या स्लाईस अशा पद्धतीने जेव्हा मी असा मनगटावर ठेवून घेतल्या आणि त्यानंतर ही पट्टी यावरती बांधलेली आहे, तर या पट्टी बांधल्यामुळे या स्लाईस हलत नाही, इकडे तिकडे पडत नाहीत आणि जोपर्यंत या गरम आहे तोवर तर आपल्याला छान वाटेलच, पण यामध्ये असलेले जे गुणधर्म आहे ते पूर्णपणे उतरवण्यासाठी आपल्या स्किनमध्ये जरा वेळ आपल्याला 5-10 मिनिटासाठी हे बांधून असंच ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवता आलं तर अगदीच उत्तम आहे. रात्रीच्या वेळी हा उपाय करत असाल तर नक्की चांगला आहे. असाच हा उपाय केल्यानंतर ह्या स्लाईस बांधलेल्या हातावरतीच राहू द्यायच्या आणि रात्रभर अशाच ठेवायच्या. सकाळी तुम्हाला पूर्णपणे ह्याचा दुखणं जे आहे पूर्ण बरं झालेलं दिसेल, गायब झालेलं दिसेल.
ते
तर अशा पद्धतीने तुमच्या हातामध्ये असलेला joint pain पूर्णपणे कमी करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. व्हिडिओ जर असं जरी आवडला असेल, useful वाटली असेल तुम्हाला होम रेमेडी हा उपाय, तर नक्कीच करून बघा.
व्हिडिओला.
लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा, कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.